आजच Aadarsh Live News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन अवश्य दाबा. तळोजा वलप परिसरातील युवकांच्या रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या सातत्यपूर्ण मागणीला प्रतिसाद देत भारतीय शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने तळोजा वलप येथे भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. माजी सभापती काशिनाथ पाटील यांच्याकडे नागरिकांकडून होत असलेल्या सततच्या मागणीनंतर हा मेळावा आयोजित करण्यात आला. या रोजगार मेळाव्याचे उद्घाटन माजी आमदार बाळाराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून खजिनदार आणि आर्किटेक्ट अतुल म्हात्रे उपस्थित होते. यावेळी माजी सभापती काशिनाथ पाटील, सरपंच डी. बी. म्हात्रे, जिल्हा चिटणीस प्रकाश म्हात्रे, शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि परिसरातील अनेक युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यामुळे तळोजा वलप परिसरातील युवकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध होणार असून त्यांच्या उज्ज्वल भविष्याला चालना मिळणार आहे. या उपक्रमाबद्दल शेतकरी कामगार पक्षाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
या ठिकाणी आमचे सहकारी अतुल म्हात्रे हे सातत्यानं रोजगाराच्या बाबतीत, प्रशिक्षणाच्या बाबतीत विविध उपक्रम राबवत असतात. आज त्याच अंतर्गत वावंजे जिल्हा परिषद शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी समृद्धी आणि ग्रीनवूड सोसायटीच्या ह्या प्रांगणामध्ये आजचा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. विविध कंपन्यांचे HR या ठिकाणी सिलेक्शनसाठी आलेले आहेत. काही ट्रेनिंग देणाऱ्या इन्स्टिट्यूटचे लोक आलेले आहेत. मी मनापासून माझे सहकारी काशीनाथ पाटील, DB Mhatre आणि वावंजे जिल्हा परिषद कार्यक्षेत्रातील साऱ्याच सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि त्याच्यातून या ठिकाणी समृद्धी आणि ग्रीनवूड पार्कवाल्यांचंही अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेन की त्यांनी आपल्या कॅम्पसमध्ये या ठिकाणी या उपक्रमासाठी संमती दर्शवलेली आहे. एक अतिशय ऑर्गनाईज काम रोजगाराच्या या क्षेत्रामध्ये अतुल म्हात्रे आणि त्यांचे सहकारी करतायत. निश्चितपणानं त्याचे चांगले रिझल्ट्सही मिळत आहेत. 3,000-3,500 पर्यंत रोजगार देण्यामध्ये आम्ही मंडळी यशस्वी झालोय. आजच्या ह्या रोजगार मेळाव्यातून देखील काही शे मुलांना मुलींना या ठिकाणी रोजगार मिळेल हा विश्वास या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला व्यक्त करावा असा वाटतोय. प्रशिक्षणाच्या दृष्टीनं जे इच्छुक असतील त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळेल हाही विश्वास मला आहे. मी आलेल्या सर्व तरुणांचं तरुणींचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्याचसोबत या मेळाव्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या साऱ्यांचा आभार व्यक्त करतो. आलेले सारे जे HR आहेत विविध कंपन्यांचे त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि निश्चितपणानं या मेळाव्याचे रिझल्ट चांगले असतील हा विश्वास व्यक्त करतो.
पनवेलमधल्या वावंजे भागामध्ये आपण हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे.
आणि हा भारतीय शेतकरी कामगार पक्षामार्फत ह्या वर्षीचा 21वा रोजगार मेळावा आहे. माझा स्वतःचा मानस होता की एका वर्षामध्ये किमान 25 रोजगार मेळावे तरी आम्हाला करता यावे आणि त्या दिशेने काम करत असताना आम्ही उरण, पनवेल, पेण, खालापूर, कर्जत, रोहा या सर्व तालुक्यांमध्ये हे रोजगार मेळावे घेतले. त्याच्यातला पनवेल तालुक्यातला मला वाटतं दुसरा किंवा तिसरा रोजगार मेळावा असेल आणि संपूर्ण या उत्तर रायगडमधला 21वा रोजगार मेळावा आहे आणि सगळीकडे आम्हाला अतिशय सुंदर प्रतिसाद मिळाला. म्हणजे रोजगाराची नितांत गरज सर्वच ठिकाणी आहे असं आपल्या लक्षात येतं. जरी पनवेलमध्ये शहरीकरण झालेलं असलं आणि अनेक सारे उद्योगधंदे असले तरी देखील लोकसंख्येच्या मनाने आज देखील जे पदवीधर युवक बाहेर पडतात त्यांना रोजगाराची जी कमतरता जाणवते, बेरोजगार तरुण आपल्याला सगळीकडेच पाहायला मिळतात, त्यांच्यासाठी म्हणून विशेष काम करण्याच्या दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम घेतोय. आपल्या ह्या 21 रोजगार मेळाव्यामध्ये 12 ते 13,000 विद्यार्थी युवक इथे आले होते. त्याच्यातल्या 3,500हून अधिक युवकांना रोजगार मिळालेला आहे आणि विशेष करून ज्या कंपन्यांसोबत आपले टायअप आहेत, म्हणजे ब्लिंकिट आहे, टाटा स्ट्राईव्ह आहे, त्यानंतर गोदरेज आहे, इंटिरिओ, सियाट अशासारख्या अनेक साऱ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपन्या आणि अनेक साऱ्या बँका, फायनान्शियल इन्स्टिट्यूट जसं की HDB आहे, HDFC आहे, ICICI आहे, ॲक्सिस आहे, या सगळ्यांमध्ये युवकांना रोजगार मिळालेला आहे. सध्या जी परिस्थिती आहे की आपण नुकताच पाहिलं की प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी आज आपल्या ह्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन केलं. सातत्याने भूमिपुत्रांची मागणी राहिलेली आहे की ह्या विमानतळाचं नाव हे दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव देण्यात यावं आणि त्या नावासोबतच इथे जो रोजगार आहे तो इथल्या स्थानिकांना मिळायला पाहिजे. आज देखील सरकार याबद्दल अयशस्वी ठरलेलं आहे आणि सातत्याने आमचा प्रयत्न आहे की ह्या संधीचा आपण लाभ इथल्या स्थानिकांना द्यावा. आमचा स्वतःचा प्रयत्न चालू आहे की ज्या कंपन्या याच्यामध्ये काही विशेष कॉन्ट्रॅक्ट घेऊन आहेत त्यांच्यासोबत टायअप करून इथल्या युवकांना ही संधी मिळवून द्यावी. त्याच्याबद्दल विशेष प्रयत्न चालू आहेत. आपल्या येत्या दिवसांमध्ये याच्याबद्दल देखील आमचं काम पाहायला मिळेल.
शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून आणि अतुल म्हात्रे यांच्या प्रयत्नाने आज आपण इथे जो मेळावा घेतला आहे याचं खरं कारण म्हणजे आज आपण बघतो समाजामध्ये बरेच शिक्षित, उच्च शिक्षित असे लोक आहेत की त्यांना नोकऱ्या नाही, पण नोकऱ्या कुठेतरी भेटल्या पाहिजेत, यासाठी आम्ही आज जो मेळावा जो आहे हा घेतलेला आहे. आणि आमचे आधारस्तंभ काशीनाथ पाटील साहेब यांच्या माध्यमातून आज हा आपण जो इथं बऱ्याच प्रकारच्या कंपन्या आलेल्या आहेत, ब्लँकेट असेल, इंडिया टच असेल, तर त्या बँकाही आहेत. अशा प्रत्येक याच्यामध्ये संधी आपल्याला जर नोकरीची संधी जर हवी असेल तर इथं भरपूर असे विद्यार्थी आलेले आहेत आणि 12वी नंतर किंवा 10वी नंतर ही नोकरी आपल्याला हवी असते आणि नोकरी शोधत आपण इकडे तिकडे फिरत असतो, तर इकडे तिकडे न फिरता जी आमची टीम इथे आहे अतुल म्हात्रेंची जी टीम आहे त्या टीमशी जर संपर्क साधला तर खऱ्या अर्थाने नोकरीची संधी आपल्याला दूर नाही, तर ती इथेच आपल्याला नोकरी संधी घेता येईल, एवढं मी म्हणू शकतो. धन्यवाद.
तुमचा प्रत्येक इव्हेंट आता थेट लाईव्ह यूट्यूब आणि फेसबुकवर. आदर्श लाईव्ह न्यूजला संपर्क करा आणि तुमचा कार्यक्रम पोहोचवा हजारो लोकांपर्यंत. संपर्क अक्षय कांबळे, 9619880095 आणि 9653119523.